सर्व शिक्षकवृंद शिडवणे नंबर एक यांना नमस्कार. कणकवली तालुका शिक्षण विभाग, महत्त्वपूर्ण सूचना व आढावा. केंद्रप्रमुख शेरपे यांनी दिलेल्या सूचना ऐकून त्याप्रमाणे कार्यवाही करावयाची आहे. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. इतर महत्त्वपूर्ण सूचना. एक. तालुक्यातील विविध शैक्षणिक उपक्रमांचा आढावा आणि अभिनंदन. आपार I D व आधार नोंदणी. कणकवली तालुक्याने महाराष्ट्र राज्यात आपार आयडीच्या कामात प्रथम क्रमांक आणि आधार नोंदणीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावल्याबद्दल सर्व शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन. हे यश शिक्षकांचे अथक प्रयत्नांचे द्योतक आहे. यशवंत पंचायत राज अभियान दोन हजार बावीस तेवीस. सन दोन हजार बावीस तेवीसच्या यशवंत पंचायत राज अभियानामध्ये कणकवली पंचायत समितीने विभाग स्तरावर तृतीय क्रमांक मिळविल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. दोन. आगामी शैक्षणिक वर्षातील नियोजन आणि सूचना. मुख्यमंत्री शंभर एकशे पंधरा डेज उपक्रम. माननीय मुख्यमंत्री यांचा शंभर डेज उपक्रम पूर्ण झाला असून लवकरच एकशे पन्नास डेज उपक्रम सुरू होईल. याबाबतच्या सूचनांचे पालन करावे. दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थी सत्कार दोन हजार चोवीस पंचवीस. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रथम तीन क्रमांक माहिती दिलेल्या फॉर्मॅटमध्ये माध्यमिक शाळांनी वेळेत पाठवावी. मोफत पाठ्यपुस्तक वितरण. नियोजनाप्रमाणे शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करावे. शाळा पूर्वतयारी आढावा. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी खालील बाबींची काळजी घेऊन शाळांची पूर्वतयारी करावी. अतिपावसामुळे शाळेच्या इमारतीचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. शाळेतील धान्य भिजणार नाही याची काळजी घ्यावी. शालेय परिसरातील धोकादायक झाडे आणि त्यांच्या फांद्या वेळेत तोडून घ्याव्यात. शालेय परिसरातील मुख्याध्यापकांनी प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन इमारत व परिसराची पाहणी करावी. पहिल्या दिवशी अधिकाऱ्यांच्या भेटी. शाळेच्या पहिल्या दिवशी अधिकाऱ्यांच्या भेटी होतील. सर्व शिक्षकांनी उपस्थित राहून नव्याने प्रवेश घेतलेल्या मुलांचे नियोजनाप्रमाणे स्वागत कार्यक्रम घेऊन फोटो व अहवाल पाठवावा. पालकमंत्री भेट. शाळेच्या पहिल्या दिवशी माननीय पालकमंत्र्यांची कणकवली तालुक्यातील एका शाळेत भेट असेल. नियोजित शाळा वेळेत कळविण्यात येईल. दत्तक शाळा योजना दोन हजार पंचवीस सव्वीस. सन दोन हजार पंचवीससाठी सर्व अधिकारी वर्गांना दत्तक शाळा देण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती लवकरच देण्यात येईल. शाळा दुरुस्ती व नवीन बांधकाम अहवाल. ज्या शाळांची दुरुस्ती किंवा नवीन बांधकामाची कामे सुरू आहेत, त्यांनी प्रत्येक आठवड्यात अहवाल सादर करावा. मोफत गणवेश व शूज खरेदी. पूर्वीप्रमाणे शाळेने मोफत गणवेश व शूज खरेदी करून देयक बीआरसी येथे सादर करावे. सद्यस्थितीत एक गणवेश व शूजसाठी निधी उपलब्ध आहे. गणवेश हा रेग्युलर म्हणजे नियमित प्रकारचा असेल. याबाबतचे परिपत्रक व्हॉट्सअपद्वारे देण्यात आले आहे. शालेय आरोग्य तपासणी. शंभर टक्के शाळांची शालेय आरोग्य तपासणी होणे आवश्यक आहे. आरोग्य तपासणीच्या वेळी केंद्रप्रमुखांना त्वरित कळवावे. निपुण महाराष्ट्र अभियान. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत पाच मे, वीस मे, पाच जून व तीस जून रोजीच्या नियोजित तारखेचा अहवाल परिपत्रकाप्रमाणे सादर करावा.
इको क्लब एक पेड माँ के नाम. इको क्लब अंतर्गत एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत प्रत्येक मुलाने झाड लावले पाहिजे असे नियोजन करून प्रत्यक्षात अंमलबजावणीबाबत अहवाल सादर करावा. डीपीडीसी अंतर्गत प्राप्त साहित्य नोंद. डीपीडीसी अंतर्गत प्राप्त झालेल्या साहित्याची नोंद सर्व शाळांनी डेड स्टॉक रजिस्टरवर करावी. संगणक शाळा, विज्ञान कक्ष, गणित कक्ष, लॉकर्स लॉकर्स यांचे फोटो ग्रुपला पाठवावे. या शाळांना जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या भेटी होतील. सीसीटीव्ही असलेल्या शाळांची माहिती. सीसीटीव्ही असलेल्या शाळांची नावे आणि कॅमेऱ्यांची संख्या कळवावी. शिक्षकांची उपस्थिती. कोणीही शिक्षक अनधिकृत रजेवर राहणार नाही याची दक्षता घ्यावी. अनधिकृत रजेवर राहिलेल्या शिक्षकांचा स्वतंत्र अहवाल प्रत्येक महिन्याला द्यावा. वर्ग वाटप. वर्ग वाटप करताना मागील वर्षी असलेला वर्ग पाचवीपर्यंत संबंधित उपशिक्षकांकडे असेल व सहा ते आठसाठी हाच नियम लागू राहील. विद्यार्थी प्रमोशन. सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन पूर्ण करावे. सीसीई अंतर्गत ड श्रेणीतील विद्यार्थी. कोणत्याही शाळेत सीसीई अंतर्गत ड श्रेणीतील विद्यार्थी आढळणार नाहीत याची खात्री करावी. आरटीई ॲक्ट दोन हजार नऊ अन्वये संकलित चाचणी प्रथम अथवा द्वितीय सत्रात एखाद्या विद्यार्थ्याला ड श्रेणी प्राप्त झाल्यास पंधरा दिवस अतिरिक्त पूरक मार्गदर्शन देऊन त्या विद्यार्थ्याला किमान क श्रेणीमध्ये आणून तसे प्रगतीपुस्तक पालकांना द्यायचे आहे. याबाबत जून महिन्यात तपासणी होईल. सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या क्षमतेनुसार स्वतंत्र प्रश्नपत्रिका असेल. स्पर्धा परीक्षा नियोजन. स्पर्धा परीक्षांसाठी जून महिन्यात प्रत्येक विद्यार्थ्यांची यादी तयार करावी. अभ्यासक्रम ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करून सराव परीक्षेचे नियोजन करायचे आहे. यासाठी जादा तास नियोजन करावे लागेल. याबाबत मुख्याध्यापक सभा घेऊन निर्णय घेऊया. शासकीय योजनांचे नियोजन. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचे नियोजन प्राप्त वेळेनुसार त्या त्यावेळी करून ठेवावे. तीन. आपत्कालीन व्यवस्थापन. पूरस्थिती, पावसाळ्यातील अडचणी. आपत्कालीन परिस्थितीमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्यास किंवा पावसाळ्यातील अन्य अडचणी आल्यास एस एम सी मार्फत मुख्याध्यापकांनी योग्य निर्णय घेऊन शाळेतील मुलांना पालकांशी संपर्क करून.